बुलढाण्यात डॉक्टर संघटनांनी काढला मुकमोर्चा फलटण डॉक्टर आत्महत्या प्रकरणाची एसआयडी मार्फत चौकशी करून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी डॉक्टर संघटनांची मागणी फलटण येथील डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणी आरोग्य सेवेत कार्यरत असणाऱ्या संघटनांनी आंदोलन पुकारले आहे आज बुलढाण्यात बुलढाणा जिल्हा जिल्धा परिषदेच्या शिवाजी सभागृहापासून जिल्हाधिकारी कार्यालयावर मुकमोर्चा काढण्यात आला यावेळी डॉक्टरांनी काळ्या फिती लावून निषेध नोंदवत एस आय डी मार्फत चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी डॉक्टर संघटनांनी केली आहे डॉक्टर वैशाली पडगाल नेवा वुमन्स फोरम सेंट्रलची प्रेसिडेंट आहे ही जी घटना फलटण येथे झाली की एका महिला वैद्यकीय डॉक्टरने आत्महत्या करण्यापर्यंत तो टोकाचा निर्णय तिला घ्यावा लागला तिला जो मानसिक शारीरिक छळ होत होता ज्याचा तिने सरकार दरबारी तिच्या सिनियर्सकडे चार पाणी लेटर देऊन नमूद केलेलं होतं तरीही याच्यावर कोणतीही कार्यवाही न करता अतिशय थकून छळून तिने ही स्वतःला संपवण्याचा निर्णय जो घेतला त्या सगळ्याचा आम्ही सर्व वैद्यकीय प्रांतात काम करणारे डॉक्टर्स आहोत स्त्रीमुक्ती संघटना आहे सेव वसुंधरा संघटना आहे सगळ्या संघटना आम्ही ह्याचा अगदी तीव्र निषेध करत आहोत आणि ह्याच्यामध्ये लवकरात लवकर निर्णय घेतला जावा त्याच्यावरती जे दोषी आहेत त्यांच्यावरती कार्यवाही व्हावी ही आमची अतिशय मनापासून आणि तळमळीची अशी इच्छा आहे कारण जो डॉक्टर काम करत आहे एका मागास वर्गीय आलेली ती डॉक्टर होती एम बी बी एस झाली तिच्या आईवडिलांची तिचे जे स्वप्न होती ती अकाली सगळं खुडले गेलेली आहे म्हणजे यापेक्षा अतिशय वाईट व्यथित होण्याची दुसरी घटना असू शकत नाही वारंवार कलकत्त्यामध्ये होणारी घटना म्हणजे महिला डॉक्टर ह्या सगळ्यांना फेस करत आहे मुलगी शिकली प्रगती झाली जे म्हटलं जात आहे ते खरं आहे का की आम्ही सगळ्या महिला काहीही आम्ही असो पण आम्हाला या प्रकारचे पुरुषांकडनं असेल किंवा या सगळ्या व्यवस्थेकडून आम्ही छळाला सामोरं जात आहे महिला आयोग जो आहे इथे कार्य करणारा तो पण आम्हाला कोणत्याही प्रकारे सपोर्ट न करता त्या महिला वैद्यकीय अधिकाऱ्यावरतीच शिंतोडे उडवण्याचा जो प्रकार चाललेला आहे तो अतिशय निषेधार आहे आम्ही सर्व महिला त्याचा प्रचंड निषेध करत आहे की महिला आयोगाने अशा प्रकारे कार्य करू नये आणि याच्यावरती तातडीने कार्यवाही व्हावी हीच आमची सरकारी विनंती आहे डॉक्टर संपदा मुंडे यांचं दुर्दैवी आत्महत्या किंवा हत्या याच्या निषेधार्थ पूर्ण महाराष्ट्रभर सर्व जिल्हाधिकाऱ्यांना यांना निवेदन देण्यात आलेले आहे आणि या या आणि आज बुलढाणा जिल्ह्यात आपण मूग मोर्चा काढला आहे तर पूर्ण पूर्ण महाराष्ट्रात आय एम ए मॅगमो आय एम ए अजून निमाड बी एम सी माड हे सगळ्या संघटना मग सगळ्या विविध समाजसेवी संघटना पण आपल्या बुलढाण्यात सामील झालेल्या आहे आणि आमची मेन मागणी आहे की ज्यां ज्यांच्याकडे तक्रार केली तेच तपास करतील तर ते थोडं संयुक्तिक होणार नाही म्हणून एस आय टी मार्फत या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि महिला आय पी एस अधिकाऱ्याच्या अंतर्गत एस आय टी गठीत करून त्याचा तपास व्हावा आणि जो कोणी दोषी असेल त्याच्यावर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये आणि विशेष सरकारी वकिलाच्या याच्या निगराणीत ही हा खटला चालवला गेला पाहिजे आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे ही आमची पहिली मागणी आहे आणि तसेच हे सुरक्षा म्हणजे वैद्यकीय अधिकारी व महिला अधिकाऱ्यांच्या सुरक्षेसंबंधी कडक कायदे का, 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 करण्यात आले पाहिजे जेणेकरून मानसिक छळाला ते हे होतील त्यांना सहारा बसून